नमस्कार, Sushma's Recipesमध्ये आज मी तुम्हाला अगदी आपण हॉटेलमध्ये खातो तशी पालक पनीरची भाजी करून दाखवते आणि खूप सोपी पद्धत आहे, जास्त साहित्य पण नाही लागत. तर त्यासाठी इथे मी दोन जुड्या पालक स्वच्छ निवडून आणि धुवून घेतलेली आहे. एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलेले आहे, दोन मीडियम साईजचे टोमॅटो मिक्सरला वाटून घेतलेले आहेत. पाव किलो इथे मी पनीर घेतलेले आहे आणि पनीर तुम्हाला जशी साईज हवी आहे त्याप्रमाणे तुम्ही कट करून घ्यायचे आहे. फोडणीसाठी तेल लागणार आहे आणि मसाल्यांमध्ये आपल्याला हिंग, जिरं, गरम मसाला, धणा पावडर, लाल तिखट, हळद लागणार आहे. आलं लसूण पेस्ट, कसुरी मेथी, चवीप्रमाणे मीठ, साखर आणि ही फ्रेश क्रीम आहे. तुम्ही दुधाची साय पण घेऊ शकता. आणि सुक्या लाल मिरच्या आहेत आणि दोन तीन दालचिनीचे तुकडे आहेत. सर्वात आधी आपल्याला पाणी बॉईल करायचं आहे आणि त्यामध्ये ही पालक ब्लांच करून घ्यायची आहे. पाणी मी उकळून घेतलेलं आहे. आता ह्यामध्ये मी पालक घालते आणि आपल्याला खूप जास्त नाही तर सहा सात मिनटं फक्त थोडीशी उकळून घ्यायची आहे पालक. आणि एका साईडला लगेच आपल्याला नॉर्मल किंवा तुम्ही थोडंसं हलकंसं गार पाणी घेऊन ठेवायचे, म्हणजे ही पालक आपण काढून डायरेक्टली त्या पाण्यात टाकणार आहोत. पालक घातली, आता ह्यामध्ये मी थोडी साखर घालते. साखर घातल्याने काय होतं की रंग आहे तो छान हिरवागार राहतो, म्हणजे रंग मेंटेन राहतो. आता मी उकळून घेते पाच मिनिटं. आणि एका साईडला मी इथे हे बघा गर साधं आपलं थोडंसं गार पाणी मी तयार करून ठेवलेलं आहे, म्हणजे पालक उकळली की डायरेक्टली आपण ह्यामध्ये घालणार आहोत. पाच मिनिटं झालेली आहे ती बघा, आता पालक उकळली आहे चांगली पाण्यामध्ये. आता मी गॅस बंद करते आणि ही अशीची अशी काढून मी ह्या हलक्याशा गार पाण्यामध्ये घालते. हे केल्याने काय होतं की पालकाचा जो रंग आहे ना तो मस्त ग्रीनच हिरवागार छान राहतो. सगळी पालक आता मी काढून घेते. आता ही पालक चांगली निथळून आणि आपल्याला याची प्युरी करायची आहे, बारीक मिक्सरला वाटून घ्यायचे. आता मी मिक्सरच्या भांड्यात काढून घेते. ही बघा सर्व पालक मी काढून घेतली. आता याची मस्त प्युरी करून घेते.
ही बघा पालक एकदम मस्त आता वाटून घेतले. आता आपण भाजी बनवायला घेऊया. आता इथे मी कढईत तेल गरम करून ठेव करायला घेतलेलं आहे. ह्याच कढईत आपण फोडणी पण करणार आहोत. आता हा पनीर जो आहे तो हलकासा आपल्याला फ्राय करून घ्यायचा आहे. तर बरीच जण पनीर तसाच वापरतात, म्हणजे फ्राय न करता. पण मी त्यात थोडासा फ्राय करते, अगदी हलका, जास्त नाही, थोडा रोस्ट करून घेते. आता ह्यामध्ये मीडियम टू हाय फ्लेम ठेवलेली आहे. आपल्याला काय असं खूप जास्त असं शिजवून वगैरे नाही घ्यायचं आहे, हलका कोट येईपर्यंत आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. हा बघा पनीर आता हलकासा कोट आला आणि थोडासा गोल्डन कलर झालेला आहे. आता मी हा काढून घेते. पनीर सर्व मी काढून घेतले. आता ह्याच तेलामध्ये आपल्याला फोडणी करायची आहे. हवं तर तुम्ही बटरमध्ये पण फोडणी करू शकता पालक पनीरच्या भाजीची. आता इथे मी दालचिनी आणि सुकी लाल मिरची घातली, जिरं, हिंग आणि मी मगाशी हिरवी मिरची दाखवायला विसरले होते, तर हिरवी मिरची घातली. तुम्ही हवं तर आलं लसूण पेस्ट करता त्यावेळेला मिरची वाटायला घेऊ शकता. तर कांदा घालते. कांदा चांगला ब्राऊन होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे तेलामध्ये. कांदा आता बऱ्यापैकी परतून झालेला आहे. आता ह्यामध्ये मी आलं लसूण पेस्ट घालते. आलं लसूण पेस्ट देखील मी आता कच्चा वास जाईपर्यंत परतून घेते चांगली. कांदा आणि आलं लसूण पेस्ट मस्त आता ही बघा परतून झाली. आता ह्यामध्ये मी टोमॅटो प्युरी घालते, जे आपण मिक्सरला टोमॅटो बारीक करून घेतले ते घालते आणि चांगला आता तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा आहे टोमॅटो. टोमॅटो आता मस्त परतून झालाय. आता आपण ह्यामध्ये मसाले घालणार आहोत. लाल तिखट, धणा पावडर, हळद आणि गरम मसाला मिक्स करून घेते चांगले. आता ह्यामध्ये मी ही जी आपण पालक प्युरी करून घेतली आहे ती घालते.
मिक्स करून घ्यायची आहे चांगली. कलर बघा किती छान आहे पालकचा. पालक घातली आणि आता हे बघा छान उकळी आली आहे. आता यामध्ये मी अगदी हलकीशी साखर घालते, का तर बऱ्याच वेळेला पालक थोडीशी कडवट असते, त्यामुळे थोडी साखर घालायची म्हणजे टेस्ट चांगली बॅलन्स होते. चवीप्रमाणे मीठ. आणि पालक शिजायला काही खूप जास्त वेळ नाही लागत. तर आता मी अगदी दोन मिनटं उकळून घेते आणि मग पनीर घालणार आहे ह्यामध्ये. दोन मिनिटानंतर आता मी ह्यामध्ये पनीर घालते आणि अगदी झाकण ठेवून दोन तीन मिनटं वाफ काढून घेते. कसुरी मेथी घालायची चुरून. तुम्हाला किती घट्ट पातळ हवंय त्याप्रमाणे तुम्ही पाणी थोडं ॲड करून ग्रेव्ही अशी जशी हवी आहे तशी करू शकता. आता दोन तीन मिनटं मी वाफ काढून घेते. चला तर आता आपण झाकण काढून चेक करूया. मस्त आता ही बघा आपली पालक पनीरची भाजी ऑलमोस्ट आता तयार आहे. आता फ्रेश क्रीम घालते मी वरून आणि मिक्स करून घेते. गॅस बंद करून आता सर्विंग प्लेटमध्ये काढून घेते. मस्त Restaurant Style पालक पनीरची भाजी तयार आहे. अगदी पटकन होते, खूप जास्त साहित्य नाही लागत. घरात जे अवेलेबल असतं त्यातूनच मी तुम्हाला करून दाखवली आहे. कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्की कमेंटमध्ये कळवा आणि तुम्ही जर अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, रेसिपीला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.